नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच बिस्किटे आवडतात, परंतु आपण जी बिस्किटे विकत घेतो त्यामध्ये मैद्याचे प्रमाण जास्त असते. पण मैद्यापेक्षा गव्हाची बिस्किटे हेल्दी असतात. यासाठी आज आपण गव्हाच्या पिठापासून बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरचा वापर न करता तसेच ओव्हनचा वापरही न करता कढईमध्ये बिस्किटे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी एका मोठ्या भांड्यात घेऊया तूप 1/3 कप. हे तूप घट्टच वापरायचे आहे. आता या तुपामध्ये घालूया बारीक केलेली साखर 1/3 कप. हे तूप आणि साखर आपण चांगले फेटून घेऊया. जोपर्यंत हे मिश्रण फुलत नाही आणि हलके होत नाही तोपर्यंत हे चांगले फेटून घ्यायचे आहे. थोड्या वेळानंतरच हे मिश्रण हलके होईल व याला चांगला पांढरा शुभ्र असा रंग येईल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे हलके मिश्रण होईपर्यंत चांगले फेटून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये घालूया चवीसाठी मीठ 2 ते 3 चिमूट. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थाला एक चव येते. आता घालूया गव्हाचे पीठ 1 कप, बेसन अर्धा कप. यानंतर ही पिठे आपण हलक्या हाताने मिक्स करूया. हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करत याचा एक गोळा बनवून घेऊ. हे पीठ मिक्स करत असताना फार जोर लावून मळायचे नाही, हलक्या हातानेच मळायचे. यामुळे ही बिस्किटे हलकी होतात. आता यामधील थोडासा गोळा घेऊया. यानंतर या गोळ्याला चपटा असा आकार देऊ. हा गोळा थोडासा चपटा झाल्यानंतर याला हातावरती चौकोनी आकार देऊया. तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता चाकूच्या मदतीने काळजीपूर्वक याच्या चारी बाजू एकसारख्या करूया. आता याची वरची बाजू चाकूने प्लेन करूया. यानंतर चाकूने अलगद अशा चिरा देऊन याला एक डिझाईन बनवून घेऊ. तुम्ही बिस्किटांना चौकोनाऐवजी गोलसुद्धा आकार देऊ शकता. अशा पद्धतीने बिस्किटे तयार करूया. यानंतर उरलेल्या सगळ्या पिठाची आपण अशी बिस्किटे बनवायची आहेत. बिस्किटांना वरती लावण्यासाठी एका वाटीत घेऊया दूध 2 चमचे. या दुधामध्ये घालूया बारीक केलेली साखर अर्धा चमचा. यानंतर ही साखर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून दूध तयार करूया. बिस्किटे बेक करण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून यामध्ये एक स्टँड ठेवूया.
आणि कढईवरती झाकण ठेवून मध्यम आचेवर 5 मिनिटे प्रीहीट करण्यासाठी ठेवूया. हे प्रीहीट होत आहे तोपर्यंत ज्या प्लेटमध्ये बिस्किटे बेक करायची आहेत त्याला तूप लावून घेऊ. आता या प्लेटमध्ये बिस्किटे ठेवूया. थोड्या थोड्या लांब अंतरावर बिस्किटे प्लेटमध्ये ठेवूया. यामुळे बिस्किटे बेक केल्यानंतर ते एकमेकांना चिकटणार नाहीत. आता या बिस्किटांना दूध साखरेचे मिश्रण वरून लावून घेऊया. दूध लावल्यामुळे बिस्किटे बेक केल्यानंतर याला वरती एक गुलाबी असा रंग येतो, म्हणून सगळ्या बिस्किटांना अलगद हळूवार दूध लावून घ्यायचे आहे. आता या बिस्किटावरती साखर घालून घेऊया. सगळ्याच बिस्किटावरती साखर घालून घेऊ. मगाशी ही कढई आपण मध्यम आचेवरती प्रीहीट केलेली होती, ती प्रीहीट झालेली आहे. आता यामध्ये बिस्किटाची प्लेट बिस्किटे बेक करण्यासाठी ठेवूया. आता आपण यावरती झाकण ठेवूया. यानंतर गॅसची आच कमी करूया आणि कमी आचेवरती 20 मिनिटे बिस्किटे बेक करूया. बिस्किटाचा रंग बदललेला आहे. खालून बिस्किटे चांगली बेक झाली असतील तर गॅस बंद करा. यानंतर ही बिस्किटे थंड करूया. तुम्ही बघा, या बिस्किटांना खूपच छान असा रंग आलेला आहे. तसेच ती सोडा किंवा बेकिंग पावडर न वापरता खूपच फुललेली आहेत. आता ही बिस्किटे काढून प्लेटमध्ये घालूया. यावरती सजावटीसाठी घालूया बारीक केलेला पिस्ता. तुम्ही बघू शकता ही बिस्किटे खूपच फुललेली आहेत. तसेच त्यांना रंग देखील खूपच छान आलेला आहे. तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता यातील एक बिस्किट तोडून बघूया. मैद्यापेक्षा गव्हाच्या पिठापासून खूपच हलकी अशी बिस्किटे तयार झालेली आहेत. तर ही बिना ओव्हनची आणि कढईमधील बिस्किटांची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.